नमस्कार. बंद होत असलेल्या जिल्हा परिषद मराठी शाळेसाठी हे गीत. आता कुठे हो जमू लागली हाती पेन्सिल धरू, आता कुठे हो जमू लागली हाती पेन्सिल धरू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका ना करू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका ना करू. अंधाराची रात सरेना हंगामाला सुगी पुरेना, अंधाराची रात सरेना हंगामाला सुगी पुरेना, 12 महिने मजूर मिळेना, कशी करावी शेती. आई म्हणेल कापूस वेचू, आई म्हणेल कापूस वेचू, बाप म्हणेल नांगर धरू, आता कुठे हो जमू लागली हाती पेन्सिल धरू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका ना करू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका ना करू. थडी भरुनी नदी वाहते पक्का रस्ता नाही, थडी भरुनी नदी वाहते पक्का रस्ता नाही, जाऊ कशी परगावी शाळेत दिशा हरवल्यात आहे, जाऊ कशी परगावी शाळेत दिशा हरवल्यात आहे. कोण दाविल दिशा आम्हाला, कोण दाविल दिशा आम्हाला, कोण दाविल दिशा आम्हाला, कोण आमुचा गुरु. आता कुठे हो जमू लागली हाती पेन्सिल धरू, आता कुठे हो जमू लागली हाती पेन्सिल धरू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका ना करू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका ना करू. कितीही अडवा वाट आमुची अंकुरणार आम्ही, कितीही अडवा वाट आमुची अंकुरणार आम्ही, वाघिणीचे दूध पिऊनी गुरगुरणार आम्ही, कितीही अडवा वाट आमुची अंकुरणार आम्ही, वाघिणीचे दूध पिऊनी गुरगुरणार आम्ही. शिक्षण आहे हक्क आमुचा, शिक्षण आहे हक्क आमुचा, नका ना तुम्ही काढू. आता कुठे हो जमू लागली हाती पेन्सिल धरू, आता कुठे हो जमू लागली हाती पेन्सिल धरू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका न करू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका ना करू, माझ्या गावची शाळा साहेब बंद नका ना करू. धन्यवाद.